अगं बाई ग, आहा! या ठिकाणी ही आराधीन कशी झालेली आहे गाण्यामध्ये सांगितलं पाहिजे. आहे का नाही? महिला मंडळ तुमच्यात आहे का आराधी मंडळ आहे का नाही? भाषा तर कळती का माझी? आराधी मंडळ आहे का? परड्या ती कवड्याच्या माळा आहे का? गाणे बिणे म्हणता का तुम्ही देवीचे? नुसत्याच माझ्या तोंडाकडे बघते. म्हणून ही आराधीन काय म्हणत आहे? गळ्यामध्ये माळा हातावर परडी, गळ्यामध्ये माळा हातावर परडी, आनंदान डोंगरी निघाले. काय करावं बाई? आराधीन झाले मी, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
गळ्यामध्ये माळा हातावर परडी, गळ्यामध्ये माळा हातावर परडी, आनंदान डोंगरी निघाले. आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, मी आराधीन झाले.
आदिमाया शक्तीला ही भक्त म्हणत आहे. महिला मंडळ तुमच्यासारखी महाराष्ट्राचे लाडके गायक कवी साजनजी बेंद्रे सुंदर अशा लेखणीमध्ये म्हणतात, बालपणी वाराला मिळाला युमान, जबिन्याला निघाली मी पेटवुनी बाण.
जबिनाला निघाली मी पेटवून बाण, जबिनाला निघाली मी पेटवून बाण.
बालपणी वाराला मिळाला युमान, जबिन्याला निघाली मी पेटवुनी बाण.
जबिनाला निघाली मी पेटवून बाण, जबिनाला निघाले मी पेटवून बाण.
मुखी उदा उदा नाही राहिली सुद्धा, मुखी उदा उदा नाही राहिली सुद्धा, दत्तुबाच्या लवणात झाले. मुखी उदा उदा नाही राहिली सुद्धा, दत्तुबाच्या लवणात झाले. आई राजा, आई राजा उदा उदा बी म्हणणार या. अरे निदान उदा उदा तर म्हणा ना. आई राजा उद उद उद.
उग उग.
ए उगा उगा का काय उगा आलं? महिला मंडळ, आई राजा उध उध म्हणल्यानंतर आले आले विघ्न दूर होतात.
हंग बघा.
आणि आपण या ठिकाणी नवी माळ आहे, तुम्ही खूप नशीबवान आहात, हा कार्यक्रम तुम्हाला मिळाला आहे.
आता म्हणतात, आता म्हणतात बघा.
नक्की आई राजा
नक्की बघा, म्हणले का नाही?
इकडं पान म्हणताना ओरडते ते, हे का?
सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी.
आता ह्यांचा आवाज बघा. आई राजा शिका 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 जरा.
हा,
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
बघा, पाच घर मागण्याला येतो या उल्हास, कपाळावर मळवट्यावर तांदळाची रास.
कपाळावर तांदळाची रास, कपाळावर मळवट्यावर तांदळाची रास,
पाच घर मागण्याला येतो या उल्हास, कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
कपाळावर मळवट्यावर तांदळाची रास, कपाळावर मळवट्यावर तांदळाची रास.
येडू माऊलीना भक्ताच्या सावलीला, येडू माऊलीना भक्ताच्या सावलीला, दुबळ्याला भाग्यवान केले. त्या येडू माऊलीना भक्ताच्या सावलीना, दुबळ्याला भाग्यवान केले.
आहा,
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
वाटत जगाला जगावर राजावानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
वाटतो जगाला जगाव राजवानी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
येडूच्या येरमाळ्यात आराधी मिळात, येडूच्या येरमाळ्यात त्या आराधी मिळात, गाणं ते साजनच चाले. येडूच्या येरमाळ्यात ह्या ह्या आराधी मिळात, गाणं हे साजनच चाले. आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले, आराधीन.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
गळ्यामध्ये माळा हातावर परडी, गळ्यामध्ये माळा हातावर परडी, आनंदानं डोंगरी निघाले. आराधीन झाले मी, आराधीन झाले मी, आराधीन.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी.
आराधीन झाले.